नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मागील आठवड्यापासून सगळीकडेच अतिशय चांगल्या प्रकारे पावसाचं आगमन झालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी कमी अधिक प्रमाणात सर्व दूरपर्यंत हा पाऊस पसरलेला आहे. काही ठिकाणी अतिशय जोरदार चांगला पाऊस झाला आहे, तर अजूनही काही काही जागेमध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे, तर काही ठिकाणी कमी पाऊस झालेला आहे. अजून अद्यापपर्यंत पुढील पिकासाठी, खरीप पिकासाठी तिथे आपल्याला ह्या पाण्याचा अजून म्हणावा असा उपयोग होणार नाही, अजून काही पाऊस तिथं पडायला हवा. द्राक्ष विभागाचा विचार करता अनेक ठिकाणी हा पाऊस अडचणीचा ठरू शकतो. ज्या ठिकाणी लेट बागा छाटणी झालेल्या होत्या, काही ठिकाणी सबकेन झालेली होती, सबकेन ते काही ठिकाणी पुढील टॉपिंगचा काळामध्ये जर पाऊस झाला, धोधो पाऊस झाला, अक्षरशः बागेमधून पाणी वाहिलं, तर त्या ठिकाणी आपल्या बागेचा व्हिगर हा वाढून ज्या ठिकाणी आपल्याला सबकेनंतर तीस ते साठ दिवसामध्ये आपल्याला पाण्याचा हलकासा ताण पाहिजे, त्या ठिकाणी आपल्याला मुद्दामहून पाणी तीस टक्के चाळीस टक्के कमी करायचं आहे. आणि त्याच ठिकाणी चारशे पट पाणी जर जास्त झालं असेल तर त्या ठिकाणी आपल्या झाडाचं सूक्ष्म घड निर्मितीचं काम हे नक्कीच थांबणार आहे, त्या ठिकाणी काही अडचणी येऊ शकतात. तर ज्या ठिकाणी सबकेन झालेले आहे, सबकेनच्या पुढची स्टेज आहे, अद्याप टॉपिंग झालेली नाही आहे, ज्या बागा तीस ते साठ सत्तर दिवसाच्या दरम्यान असतील त्या ठिकाणी मात्र आपल्याला इमिजिएटमध्ये लोकलची बाग असेल तर तुम्ही लिओशिनसारखं केमिकल घेऊ शकता. त्याचबरोबर दुसरं केमिकल म्हणजे तुम्ही इथ्रेल ऐंशी ते शंभर एम एल दोनशे लिटर पाण्याला, त्याच्याबरोबर झिरो झिरो पन्नास आणि त्याच्याबरोबर एक चांगलं असं बुरशीनाशक घेऊन तुम्ही एक स्प्रे घेऊ शकता, जेणेकरून इथ्रेलमुळे देखील तुम्ही आर्टिफिशियल स्ट्रेस त्या बागेवरती देणार आहात आणि त्या ठिकाणी त्या बागेचा व्हिगर देखील कमी करणार आहात. याचबरोबर तिथे चांगली सूक्ष्म घड निर्मिती होण्यासाठी आपल्याला फ्रुटफुल पाचशे एम एल अधिक झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम अधिक त्याच्याबरोबर देखील एखादं एम पंचेचाळीस किंवा बावीस टीन किंवा कॉपर यासारखं बुरशीनाशकाचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी अवश्य घ्यायचा आहे. एक्सपोर्टची बाग असेल तर तुम्ही तिथं फ्रुटफुलचा वापर करू शकता, लोकलची बाग असेल तर लिओशिनचा वापर करू शकता. इथेल मात्र दोन्ही कंडिशनमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि अशा ह्या कंडिशनमध्ये मी मागेच एक लाईव्ह केलं, झटपट लाईव्ह केलं होतं की अशा ठिकाणी तुम्हाला एक चांगलं सिस्टेमिक बुरशीनाशक देखील घेण्यास हरकत नाही, म्हणजे कंपल्सरी घ्यावं त्याच्यामध्ये, किंतु परंतु हा कृपा करून द्राक्ष बागायतदारांनी ठेवू नये. आता ज्या ठिकाणी मुळात खूप पाणी टंचाई होती तिथं पाऊस झाल्यानंतर अनेक द्राक्ष बागायतदारांनी बागा छाटल्या आहेत, त्या बागांना अक्षरशः जीवदान मिळालं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाऊस जूनच्या पहिल्याच आठवड्यात झाला, अतिशय चांगला झाला. तर ज्या ठिकाणी बागा पाणी टंचाईमुळं शेतकरी हतबल होता, काही ठिकाणी टँकर चालू होते, तर काही ठिकाणी छाटण्या देखील घेतलेला नव्हता, त्या ठिकाणी मात्र ह्या पावसानं अतिशय लाभदायक असे हा पाऊस ठरणार आहे. याचबरोबर मित्रांनो, मी पुन्हा त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ करणार होतो, परंतु आता पाऊस झाला आहे आणि टरारून तुमच्या बागेमध्ये गवत वीड्स टरारूनवरती उगून येणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही कृपा करून ह्या वाढलेल्या तणावरती आता मात्र तुम्हाला अजिबात तणनाशक फवारणी करायचं नाही. त्यासाठी तुम्हाला मात्र पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचा झेंडावंदन केल्यानंतर मात्र तुम्ही ह्या उगवलेल्या गवतावरती तणनाशक मारायचं आहे. आता जे उगू पाहणारं जे गवत आहे ते चांगलं आपल्या दोन फूट तीन फूटवरती वाढेल आणि त्यानंतर तुम्ही हे गवत कापून घेऊ शकता, नाहीतर आपल्या फणानं त्याचं ते दाबून देऊ शकता. आणि हे जर नाही जमलं तर तर आणि तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी झेंडावंदन नंतर पंधरा ऑगस्ट नंतर आपल्या बागेमध्ये तणनाशकाचा वापर करायचा नाही. तोपर्यंत मात्र तुम्हाला कळ काढणं अतिशय गरजेचं आहे, कारण हे जे वाढलेलं तण आहे हे तुमच्या बागेमधला एक्सेस नायट्रोजन कमी करणार आहे, एक्सेस न्यूट्रिएंट कमी करणार आहे, एक्सेस क्षार देखील पिऊन घेणार आहे आणि आपल्या जमिनीला एक जमिनीतला जो असमतोल आहे न्यूट्रिशनचा तो कमी करण्यासाठी हे गवत तण अतिशय काम करणार आहे. त्याचबरोबर ह्या गवत तणामुळं आपल्या बागेची धूप होणार नाही, ह्या तणामुळं आपल्या बागेत ऑर्गॅनिक कार्बन वाढणार आहे, जमीन भुसभुशीत राहणार आहे, पाणी जास्त मुरणार आहे. ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळे तिथं ऑर्ग ह्युमिक ॲसिड तयार होणार आहे, ह्युमिक ॲसिड तयार झाल्यामुळे तिथं पी एच कमी व्हायला मदत होणार आहे, न्यूट्रिएंटचा अपटेक चांगला होणार आहे, पांढऱ्या मुळीची वाढ चांगली होणार आहे आणि एकंदर तुमच्या बागेतले ऐंशी टक्के प्रॉब्लेम, क्षारांचे प्रॉब्लेम, पी एचचा प्रॉब्लेम, इलेक्ट्रिक कंडक्टरचा प्रॉब्लेम, कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटीचा प्रॉब्लेम हा सुधारणा होण्यासाठी हे गवत आपल्या बागेमध्ये असणं किंवा सेंद्रिय पदार्थ आपल्या बागेत उपलब्ध उपलब्ध असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. ह्या सेंद्रिय पदार्थ उपलब्ध असेल तुम्हाला बाहेरून बॅक्टेरिया टाकायची गरज नाही आहे. तुमच्या बागेमध्ये गांडुळांची संख्या अमाप वाढणार आहे, जमीन भुसभुशीत होणार आहे, जमिनीची पाणी धारण क्षमता वाढणार आहे आणि याचबरोबर तुमच्या पांढरी मुळी चांगली तिथे चालणार आहे. पांढरी मुळी असेल तर तिथं सायटोकायनिनची लेवल चांगली असणार आहे, सायटोकायनिन लेवल असेल तर तुमच्याकडे घडनिर्मिती चांगली होणार आहे, घडाचा विकास चांगला होणार आहे, तुमचा माल फुगण्यासाठी त्याची मदत होणार आहे. असे अनेक तुमच्या बागेत क्वालिटी पाहिजे असेल, तुमच्या बागेत वजन चांगलं पाहिजे असेल, तुमच्या बागेमध्ये उत्पादन चांगले पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या वर्षी गवत वाढवणं हा अतिशय साधा सोपा निसर्गाने दिलेला आपल्याला वरदान आहे मित्रांनो. त्यासाठी थोडी कळ काढा आणि तणनाशकाचा वापर देखील थांबवा पंधरा ऑगस्टपर्यंत. तर याचबरोबर मित्रांनो, ज्या बागा आता मात्र टॉपिंग झाल्या आहेत त्या ठिकाणी मात्र आपला Boardo चे स्प्रे घ्यायचे, Boardo चे स्प्रे उलटे पालटे घ्यायचे. याचबरोबर वाढलेल्या तणाबरोबरच आपला ताक धनच्या बाजरी मका असेल तर ते देखील तुम्हाला आत्ता टाकून देणं, वापस आल्यानंतर टाकून देणं अतिशय गरजेचं आहे. हे काम करायचे, Boardo चे स्प्रे आपल्याला द्यायचे आहे. सर्व कामं मात्र आपला ह्या वीस जूनपर्यंत आटपायचे आहे आणि वीस जूनच्या नंतर मात्र आपल्याला बागेत जायचं नाही. सबकेन केली, सबकेनंतर टॉपिंग केली, टॉपिंगनंतर पुन्हा चार पानं वाढून तिथं टॉपिंग करायची, त्यानंतर Boardo द्यायचे आणि त्याच्यानंतर बागेमध्ये आपल्याला दोन महिने पंधरा ऑगस्टपर्यंत आराम करायचा आहे. तर अशा पद्धतीनं अतिशय सुटसुटीतपणे शांत डोक्यानं कामं करा. बागेमध्ये सूक्ष्म घडनिर्मितीचं काम खरं तर निसर्ग सगळ्यात बलवान आहे, आपण मात्र प्यादे आहोत, आपण मात्र निमित्त आहोत.
त्यामुळे कुठलं केमिकल घेतलं कुठलं नाही घेतलं याच्यापेक्षा जास्त प्रकारे चांगलं सूर्यप्रकाश, पाणी नियोजन, काडी नियोजन ह्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहे. आमच्या काळजीपेक्षा तुमची काळजी घेणारा देव आहेत आणि त्यामुळे तुमच्या बागेत अतिशय चांगल्या प्रकारे नक्कीच पाऊस कमी असेल, जास्त असेल, पाणी टंचाई असेल, पाऊस जास्त झाला असेल तरी तुमच्या बागेमध्ये चांगल्या प्रकारे सूक्ष्म घड निर्मिती होईल आणि पुढील सीझनसाठी चांगला माल मिळेल याची मला नक्कीच गॅरंटी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा. ज्या काही टिप्स सांगितल्या आहे त्याच्यावरती मात्र अंमलबजावणी करण्याचं टाळू नका. याचबरोबर आमचं Grape Master YouTube channel subscribe नक्की करा. तुमच्या काही कॉमेंट्स असेल तर त्या नक्की लिहा आणि त्याचबरोबर आमचं Grape Master app देखील आजच प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून घ्या. त्यामुळे तुमच्या द्राक्ष बागेची खरड छाटणीची तारीख टाका. त्याचबरोबर तुम्ही टोमॅटो लागवड करणार असेल, मिरची लागवड करणार असेल किंवा सोयाबीन लागवड करणार असेल त्यांची देखील लागवडीची तारीख नक्की टाका. धन्यवाद.